आपला ग्रंथ याच्यासाठी ठेवायचा आहे. मी ही कथा सांगितली आहे पण एकदा पुन्हा सांगते. तीन मित्र होते आणि ते मला वाटतं कारंजाला दर्शन घेतलं होतं महाराजांचं आणि तिथून माहूरच्या दर्शनाला निघाले होते. त्यांची गाडी होती आणि निघाले होते.
Hey there.
खूप पाऊस पडत होता. तर एक रस्त्यात एका गुरुजींनी हात केला, तर त्यांच्या गाडीत जागा होती.
Subscribe to my channel. And also press this bell icon.
त्यांना वाटलं हे चांगले सद्गृहस्थ दिसतात म्हणून त्यांनी गाडी थांबवली. तर ते बोलले की मला पुढे बस स्टॉपपर्यंत तुम्ही सोडून देतात का? तर हे तिघं मुलंच होते. तर त्यांनी सांगितलं की सोडून देतो. त्यांना गाडीत बसवलं आणि त्या गावाच्या बस स्टॉपपर्यंत त्यांनी सोडलं त्यांना. ते उतरून गेले आणि हे त्यांना विचारलं की माहूर कुठे? त्यांनी हाताने दाखवले इकडे माहूर आहे. हे माहूरच्या दिशेने निघाले. हे निघाले आणि मुसळधार पाऊस चालू झाला. आणि काही मित्रांना लक्षात आलं की अरे या गुरुजींची एक पिशवी, यांच्या हातातली पिशवी त्यांनी घेतली होती, पण दुसरी बॅग होती ना ती गाडीतच राहून गेली. पण ते खूप पुढे गेल्यावर त्यांना लक्षात आलं की त्यांची बॅग इथे राहून गेली. छोटीशी बॅग होती, आता काय करणार म्हणून शोधायला कुठे जाणार? त्यांना बस स्टॉपच सोडलं तर तिथून ते कुठल्या गावाला गेले याची कल्पना नव्हती. हे माहूरच्या दिशेने निघाले, यांनाही पुढे पुण्याला परत यायचं. ही मोठी घटना आहे, सत्य घटना आहे. आणि त्यानंतर ते चालले आहे, अचानक मुसळधार पाऊस चालू झाला आणि ते चालले माहूरच्या दिशेने. कारंजा ते माहूर मला वाटतं 3 ते 4 तासाचा रस्ता आहे, त्याच्यापेक्षा जास्त वेळ झाला. ह्या सगळ्यांना लक्षात आलं की आपल्याला काहीतरी रस्ता पण चुकला पण माहूरच्या दिशेने जात नाहीये. पण रस्त्यात इतका पाऊस होता, रात्रीचा अंधार होता, तर कोणाला विचारायचं, कोणी दिसतच नव्हतं. कुठेतरी Light दिसलं, कोणाचं घर दिसलं, रस्त्यात एखादी गाडी दिसली तर आपण बघू आणि विचारू, पण कोणीही दिसत नव्हतं.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.
बराच वेळ पुढे गेल्यानंतर त्यांना एक दिवा दिसला, एक मिनमिनता लाईट दिसला. त्यांच्या जीवात जीवाला की अरे आता आपण इथे थांबूया आणि विचारूया. त्यांनी गाडी थांबवली, त्या गेटच्या आत गेले. त्या गेटच्या आत गेल्यानंतर त्यांना ना दोन कुत्रे दिसले. दोन कुत्रे दिसले की ते कुत्रे ना असं आपले ते सॉफ्ट टॉयज कसे कडक झालेले असतात ना, बर्फासारखे थिजलेले दिसले. त्यांना आश्चर्य वाटलं की असे मरून पडल्यासारखे कुत्रे कसे आहेत ना. आणखीन आत गेले तर त्यांना ना 8-10 माणसं झोपलेली दिसली. त्यांच्या अंगावर पांढरे कपडे होते. पण अशा वेळेस ते पण म्हणजे चुकलेले होते, कुठेतरी आसरा पाहिजे होता. म्हणून त्यातल्या एका माणसाला, जो पहिला माणूस झोपला तर त्याला हलवायला गेले ते की सांगावं की आम्हाला पण झोपायला जागा दे.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.
त्याला हात लावणं तेवढ्यात त्याच्या मित्राला काय वाटलं काय माहिती, त्याने त्याच्या मित्राला मागे जोरात ओढलं आणि तू चल आधी असं सांगितलं. त्याच्यात एवढी शक्ती आली की त्याने त्याला ओढून घेतलं आणि ही लोक परत गाडीत गेले. गाडीत गेल्यावर तो त्याला विचारतो की काय झालं? तो म्हणे मला माहिती नाही, मला तिथे काही बरोबर वाटलं नाही.
मग अशा वेळेस कसं असतं, सगळेच घाबरलेले असतात, ठीक आहे बाबा आपल्यालाही काही माहिती नाही काय, म्हणून म्हणे की जाऊ दे आपण आपल्या गाडीत बसूया आणि पुढे जाऊया, कोणी आणखीन भेटलं तर पुढे कळेल आपल्याला. रात्रभर प्रवास करताय, प्रवास करता त्यांना रस्त्यात कोणीच भेटलं नाही. पहाटे 5च्या सुमारास त्यांना एक चहाची टपरी दिसली. चहाच्या इथे एक माणूस दिसला. त्यांचा जीवात जीव की मला पण आत्ता सांगताना काटे येते, त्यांच्या जीवात जीव आला की कोणीतरी माणूस आज रात्रभरानंतर आपल्याला दिसतोय. त्या चहाच्या टपरी घेतला, आधी चहा घेतला, त्यांनी रात्रभर प्रवास केला होता. आणि त्या भावना विचारतात की भाऊ माहूर इथून किती लांब आहे? ते म्हणे इकडे कुठे माहूर आलाय, हा माहूरचा रस्ता नाहीये, तुम्ही रस्ता चुकलाय. म्हणे हो आम्हाला पण लक्षात आलं, रात्री आम्ही एका ठिकाणी थांबलो पण विचारायला, पण तिथे ती माणसं झोपली होती, मग आम्ही काही विचारलं नाही.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.
ते म्हणे तुम्ही कुठे गेला होता? त्यांनी सांगितलं आम्ही अशा अशा घरी गेलो होतो, 2 कुत्रे असे मेलेले आणि थिजलेले होते आणि 8-10 माणसं पांढरे कपडे पांघरून झोपलेले होते. आम्ही उठवणार, पण मला ह्या मित्रांनी सांगितलं की मला इथे काही बरोबर वाटत नाही, आम्ही विचारलं नाही. तो माणूस म्हणे तुम्ही जिवंत परत कशाला आले, कसे काय आले, काल अमावस्या होती आणि ते स्मशान होतं, तिथून तुम्ही परत कसे काय आले? ही गोष्ट मागच्या वेळेसही सांगितली तेव्हाही माझ्या अंगावर काटे होते आणि आत्ताही काय. आणि ही सत्य घटना आहे. ते म्हणे तुमचं नशीब, तुमची काहीतरी पुण्याई असतात. ते म्हणे हो आम्ही कारंजेला जाऊन आलोय, गुरूंचं दर्शन घेतलेलं आहे, तर म्हणे काहीतरी पुण्याई असणार, ती पुण्याई तुमच्या गाठीशी आली आणि तुम्ही जिवंत. दर अमावस्येला लोकांना असा चकवा पडतो आणि तिथे गेलेला माणूस हा परत येत नाही, तुमचं नशीब चांगलं आहे. त्यांनी त्यांना चहा दिला. थोड्या वेळ हे लोक इतके घाबरले, हा सगळा प्रसंग आपण ऐकतोय तरी आपल्याला कसं वाटतं आहे. तर ते जरा बसले, चहा वगैरे घेतला, थोडं उजाडलं आणि माहूरला निघाले.
Hey there. Subscribe to my channel.
दुपारपर्यंत माहूरचं दर्शन वगैरे घेतलं आणि परत पुणा आणि माहूर हे नागपूरच्या बाजूला आहे, तोही जवळजवळ 25 एक तासाचा रस्ता असणार आहे.
And also press this bell icon.
तिथून ते परत आले, गाडीतनं उतरले, सगळ्यांनी आपल्या आपल्या बॅगा घेतल्या. तेव्हा त्यांना परत लक्षात आलं की अरे त्या गुरुजींची बॅग राहिली, आपण बॅग उचलावी, बघावी की काही नंबर काही ऍड्रेस मिळाला तर आपण त्यांना पोहोचवून देऊ. तर त्या पिशवीमध्ये फक्त गुरुचरित्र होतं आणि ह्या गुरुचरित्राने यांना रात्री यांच्या गाडीमध्ये गुरुचरित्र होतं आणि ह्या गुरुचरित्राने ह्या तिघ मुलांना वाचवलं. मग आपल्या घरात गुरुचरित्र नको का? जे कोणाचं तरी गुरुचरित्र म्हणजे अक्षरशः स्वामी किंवा गुरुच त्या रूपाने येऊन त्यांच्या गाडीत, त्यांना हा प्रसंग देवाला काही माहिती नाही का की पुढे काय घटना घडत असतात, तर त्यांनी आधीच गुरुचरित्र ठेवून दिलेलं.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.
आणि ही सत्य घटना आहे. तर आपल्या प्रत्येकाच्या खूप महाग पोथी नाहीये, जाताना गोसावी काकांना विचारा, काका उपलब्ध करून देतील, जवळजवळ सगळ्यांकडे आहे. पण जे ओरिजिनल गुरुचरित्र आहे ना, कुठल्या मार्गातले वाचू नका.
तर ते गुरुचरित्र घेऊन या, घरी ठेवा. आणि देवघर समजा तुमचं असं असेल ना, ती पोथी, जसं मी ही भागवताची रोज पूजा करते ना, भागवत गुरुचरित्र असं समोर ठेवा. कपाटांमध्ये त्यांना गुंडाळून कपड्यात ठेवू नका, रोज दिसलं पाहिजे, त्यातनं एनर्जी नसते. जसं दत्तगुरूंचा हा फोटो आहे ना, तसं हे वाङ्मय रूपामध्ये ग्रंथ महाराज याच्यामध्ये असतात. रोज त्याला उदबत्ती ओवाळा. मला पूर्ण पारायण करायला होत नाही, रोज एक अध्याय वाचा. ताई एवढं एक अध्याय पण वाचायला होत नाही, अर्ध पान 4 ओळी तर वाचू शकतो. वर्षभरात तर आपलं पारायण पूर्ण होईल. हजार हजार पारायण पूर्ण केलेले माणसं आहे, सिद्ध होतात. नुसतं गुरुचरित्राचं पारायण 100 पारायण 1000 500चे अखंड पुरुषांना तर ती एक चांगली गोष्ट असते की त्यांना अडचण 4 दिवसाचा प्रश्न नाहीये, त्यामुळे ते अखंड वाचू शकतात. ओले कपडे घालून लोक वाचतात, गाणगापूरला जाऊन, तीर्थक्षेत्री जाऊन वाचतात.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.
आणि जेव्हा आपण एकत्र वाचतो, समजा इथे 100 लोक वाचायला बसलेत, तर 100 पारायणांचं तुम्हाला पुण्य मिळतं. आणि तुम्ही वाचू नका, तुमची पोथी फक्त इथे ठेवा, ते 100 मधनं काहीतरी एनर्जी मिळेल आणि तुमचं गुरुचरित्र सिद्ध नाही का होणार? एवढी मोठी पोथी म्हणजे आपल्याला आपल्या धर्माचं ज्ञान इतकं कमी आहे. 5वा वेद म्हटला जातो गुरुचरित्राला. ब्रह्मा विष्णू महेश ह्या तिघांचं रूप मी मागे एकदा जन्म सांगितला होता, पुन्हा दत्त जयंतीच्या वेळेस पुन्हा जन्म सांगेल. ते हे तिघं आहेत, ब्रह्मा पण आहे, विष्णू पण आहे, महेश पण आहे. त्यामुळे तो भेद नसणार की मी फक्त शिवाची पूजा करतो, मी फक्त विष्णूची पूजा करतो. त्यामुळे सगळे ग्रंथ घेऊन जा, घरामध्ये आपला टिपोय असतो ना, त्याच्यावर मांडून ठेवा. माहिती नाही मला काय बुद्धी होती, पण 25 वर्षापासून माझं हेच असायचं घरामध्ये, म्हणजे स्वामींचं घर उगत झालं नाही, माझ्या टिपॉयवर काही शो पीस नाही, पण हे ग्रंथ ते बघून बघून तरी दिवसभर आपल्याला कुठेतरी थोडंसं तरी उघडणार आहे.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.
YouTube उघडलं गेलं की पटकन ते ठेवायचं आणि याच्यातली एक ओळ, मी म्हणत नाही एक पान वाचा, एक ओळ तर वाचा. हळूहळू तुमच्याकडे बघून तुमचीही मुलं जाता येता नमस्कार तरी करतील. तर पारायणाला बसा. 14 तारखेपासून 20 तारखेपर्यंत पारायण ठेवलंय. 21 तारखेला महाप्रसाद आपल्या घरातला, आत्ताच्या काळातला हा पहिला महाप्रसाद असणार आहे.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.
सगळ्यांना यूट्यूबवर पण सगळ्यांना आग्रहाचं निमंत्रण आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी 9 वाजेपासून रात्री 9 पर्यंत गुरुदीक्षा दिली जाणार आहे.